नमस्कार, मी विक्रांत शंके, Maharashtra Jivan News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे आता लातूर शहरातील प्रसिद्ध अशा यशवंत विद्यालयाच्या समोर आणि आपण पाहू शकता माझ्या पाठीमागं मोठ्या प्रमाणामध्ये पालक या ठिकाणी गोळा झालेले आहेत आणि पालकांचा यशवंत विद्यालयामध्ये शिकवणाऱ्या एका शिक्षकावर असा आरोप आहे की त्यांनी पाचवी सहावीच्या लहान मुलींना, म्हणजे जे अंडर 18 मुली आहेत, तर त्यांना छेडल्याचा आणि लैंगिक अत्याचार त्यांच्यावर केल्याचा आरोप या ठिकाणी पालक करत आहेत. आपल्यासोबत पालक आहेत, त्यांच्याकडून ताई काय सांगाल? इकडून या असं. असं व्यवस्थित या. काय सांगाल, नेमकी काय घटना झाली? मोठ्या प्रमाणात सगळे पालक जमा झालेत आणि त्या शिक्षकांवर आरोप केले जातात, तर काय सांगाल?
आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही घरी होतो तेव्हा आमच्या मुलीनं फोन केली. ह्यांची मुलगी होती, म्हणजे माझी बहिणीचीच मुलगी म्हणा. हा, मग आम्ही तिला लय रडत होती, मग मी तू अगोदर शाळेत ये, मग तेव्हा सांगते. पूर्व भिवलाल त्या सांगायला, तमाशा वगैरे करू नका म्हणलाल त्या. पण पुरी एवढं भेलत ना, पूर्वा म्हणल्या की त्यानं म्हणते म्हण की तुझे बॉल किती मोठे झाले तर तुझ्या लिप्सला चावू का, कुणाला फर्श करते म्हण, तू इथं थांब, तुम्ही बाकीचे जावा म्हण. हे, हा?
रविवारी बोलवतोय मुली ह्याला, रविवारी बोलवताय, रविवारी बोलवताय लेकरं.
रविवारी बोलत आहे म्हण. हा? आणि पाचवीच्या मुलीची पप्पे घेते म्हण. हा? पाचवीच्या मुलीची पप्पे घेते म्हण. आणि सरापाशी एका सरांनी, कांबळे सर आहेत, त्यांनी मग त्या मुलीला बोलवले का, मी बोलले सांग सांग म्हणलं तर सर काय म्हणतं तिला की नाही, माय बापाला नाही, काय म्हणतं, तुझे गुन्हा काय आहे तर म्हण, तुला चाबरे तुझे गुन्हा काय, म्हणजे तिच्या कॅरेक्टरवर तुम्ही बोलायला, कॅरेक्टरवर बोलायला.
ए, तुला चाकरी आहेस का तू बाहेर बघ. चल, तुला कुणाची आहेस का? चल, बोलण्याची भाषा आहे चांगल्या पोरांची.
कोण आहे तो व्यक्ती आणि आता काय भूमिका आहे तुमची? तो व्यक्ती कोण आहे आणि काय भूमिका आहे तुमची?
दत्ता सर त्यांना लपून येतं.
हो का, ही व्यक्ती आहे बघा, हो का, ही नासका व्यक्ती आहे.
हा बाई, आयडेंटिटी कार्ड. हा, ही सर आहेत.
त्याला सबूत घेऊन हिंडायला, ही नासका व्यक्ती आहे बघा.
आणि त्याने काय म्हणते की प्रूफ आणा. एक मॅडम आहे पूर्वाने आणि
नाही प्रूफ आणा. तिला प्रूफ काय दाखवायचा? आमच्या लेकरांना काय करून त्यालाच प्रूफ द्यायचा का?
आता काय काय भूमिका आहे तुमची? आता काय
काय म्हणा, मारायची भूमिका आहे त्याची, पण त्यांनी लपून का ठेवलं त्याला?
आपल्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपलं काय सांगाल याबाबत?
आम्ही इथून जाणार नाही सर.
काय
सर, लहान लहान मुलीवर आजपर्यंत कुठल्याही शाळेमध्ये झालं नाही असा गुन्हास्पद इथं लातूर शहरामध्ये नामांकित संस्था आहे. ह्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे होतं, पण माता भगिनीला इथं विचारलं जातंय की ह्या मुलांना मुलीला छेडलेलं प्रूफ काय? हे हरामखोर शिक्षक आहेत, हरामखोर शिक्षक आहेत, यांनी आम्हाला प्रूफ मागतात. आज माता भगिनींना इथं यावं लागतंय, इथे संघर्ष करावा लागतंय. येणाऱ्या काळामध्ये आमचा स्लम भाग आहे, पूर्व भाग आहे, गरीब गरीब विद्यार्थी आहेत. याच्या असा जर प्रकार वाढत गेला तर शाळा बंद केल्याशिवाय आपली संघटना बंद होणार नाही साहेब. अशा प्रकार वाढू नये.
आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आक्रोश दिसतोय. लहान लहान मुलींवर येणाऱ्या मागच्या काही काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. तर अशा प्रवृत्तींच्या विरोधामध्ये ठोस आणि कठोर कायदेशीर पावलं उचलले गेले पाहिजेत, अशा प्रकारचा एक सूर आणि मोठा असंतोष आपण पाहू शकतो की या ठिकाणी यशवंत विद्यालय परिसरांमध्ये पालकामध्ये दिसून येत आहे. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळीसह Maharashtra Jivan News साठी लातूर.